महाराष्ट्राचं राजकारण फार भयानक आणि विचित्र जाताना दिसत आहे. राजकारण राडेबाजी आणि अराजकतेच्या जाताना दिसत आहे. गेल्या भर विधान भवनात राडा, दोन आमदारांचे समर्थक भर भवनात समोरासमोर आल्याची बातमी ताजी असतानाच लातूरमध्ये पुन्हा घटना घडली आहे. दिवंगत ज्येष्ठ नेते यशवंतराव चव्हाण यांचा वारसा असल्याचा दावा करणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी छावा कार्यकर्त्यांना अमानुषपणे मारहाण केली आहे. राष्ट्रवादीच्या मोठ्या गटाने प्रचंड शिवीगाळ करत लाताबुक्क्यांनी छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना मारहाण केली. या मारहाणीचे फोटो आले आहेत. हे व्हिडिओ मन सुन्न करणारे आहेत. विशेष म्हणजे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण हे स्वतः तिथे मारहाण करत होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते तथा राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा एक व्हिडिओ समोर आलाय. विधिमंडळाच्या सभागृहात माणिकराव कोकाटे आपल्या मोबाईलमध्ये रमी खेळत असल्याचा व्हिडिओ समोर आलाय. यावरून विरोधकांकडून त्यांच्यावर टीकेची झोड उठत आहे. तर दुसरीकडे माणिकराव कोकाटे यांनी मोबाईलवर आलेली ती जाहिरात होती, तिला स्किप करत असतानाच ते कुणीतरी कॅमेऱ्यात कैद केल्याचं स्पष्टीकरण दिसत आहे. पण याच घटनेचे राज्यभरात पडसाद पडताना दिसत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे सध्या मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहेत. ते आज लातूरमध्ये दाखल झाले. ते लातूरमध्ये पत्रकारांशी संवाद साधत होते. याचवेळी भर पत्रकार परिषदेत छावा संघटनेचे कार्यकर्ते तिथे आले आणि आक्रमक झाले. त्यांनी सुनील तटकरे यांच्याकडे माणिकराव कोकाटे यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली. विधिमंडळ हे जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी आणि कायदा करण्याचं सर्वोच्च सभागृह असल्याचे म्हणत छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी सुनील तटकरे यांच्यासमोर पत्ते फेकले. यावेळी सुनील तटकरे यांनी शांतपणे त्यांच्याकडून निवेदन घेतलं, पण त्यानंतर मोठा राडा झाला. सुनील तटकरेंची पत्रकार परिषद संपल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना घेरलं. त्यांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करत मारहाण करायला सुरुवात केली. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी छावाच्या कार्यकर्त्यांना लाथाबुक्क्यांनी अमानुष मारहाण केली. छावाच्या कार्यकर्त्यांना रक्तबंबाळ करेपर्यंत ही मारहाण होती. विशेष म्हणजे राष्ट्रवादीचे युवा नेते सूरज चव्हाण हे स्वतः मारहाण करताना दिसत आहेत. एवढंच नव्हे तर व्हिडिओत काही कार्यकर्ते थेट खुर्ची भिरकावताना दिसत आहेत.